रामकृष्ण मंडळी, तर मला यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला कमेंट होती की ताई ब्लाऊजची कटिंग करून दाखवा म्हणून. तसं म्हणायला गेलं तर आज मला ब्लाऊज नव्हता शिवायचा, मला एक ड्रेस आहे शिवायचा, पण कस्ट म्हणजे दाखवण्यासाठी मी ब्लाऊज कटिंग करत आहे. तर याच्यामध्ये ना मी आधीच घेऊन ठेवलेला आहे, तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी दाखवते. हे मी हाईट माझी पंधरा इंच घेते, म्हणजे चौदा इंच तयार होती. जरा हेल्दी असल्यामुळं ते पाठीला ते लव <laughs> अँगल्स दिसतात म्हणून मी पंधरा पंधरा घेते आणि समोरून फ्रंटला अर्धा इंच एक्स्ट्रा घेते. मी शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच घेतलेला आहे आणि गळ्याची जी रुंदी आहे शोल् गळ्याची रुंदी मी सव्वा दोन इंच घेतलेली आहे. आणि यावेळेला तो कप कमी कमी प्रमाणामध्ये मी गळा घेतलेला आहे, डीप घेतला आहे, फक्त लॉंग असा पसरलेला गळा नाही घेतलेला. त्यानंतर मुंढा मी सहा इंच घेतलेला आहे, मुंड्याला इथं दीड इंच घेतलेला आहे बॅक साईडला आणि फ्रंट साईडलाही सहा इंच घेऊन फक्त एक इंचाचाच मी एक इंचाचाच पुढं मुंढा कट करते. आणि त्यानंतर बारा बारा इंच, साडेनऊ प्लस अडीच इंच असं मी फ्री प्रिन्सेस कटला घेते. म्हणजे प्रिन्सेस कटला अडीच इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं, दरवेळेस आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतो, म्हणजे नॉर्मल ब्लाऊजला दीड इंच एक्स्ट्रा असतं. त्यानंतर साडेचार इंचावर मी पॉईंट दिलेला आहे. त्यानंतर इकडं अर्धा इंच आणि तिकडं दोन इंच असं प्रिन्सेस कटसाठी दिलेलं आहे. त्यामुळं छान असा प्रिन्सेस कट येतो. मला सुरुवातीला प्रिन्सेस कट इतका छान जमतही नव्हता आणि मला आवडतही नव्हता, खूप चपटं चपटं होऊन जायचं. पण तुम्ही जर या पद्धतीने जर केलं ना तर काहीच प्रश्न येत नाही. आणि इकडं जे वरती तुम्हाला शोल्डरला पट्टी दिसती ना, तिथं थोडंसं तिरकी लाईन दिली की गळ्याला ब्लाऊज उतरतही नाहीत. मग कटिंग करताना असं लक्षात ठेवायचं. आणि मला यावेळेस म्हणजे अस्तर ब्लाऊज जाणून बुजून मी शेजारी शेजारी दोन्ही कटिंग केलेलं आहे, कारण मला यावेळेस आता यातनं स्लीव्ज काढायचे नाही आहेत, मला स्लीव्ज वेगळ्या शिवायच्या आहेत, त्यामुळं त्यासाठी हे केलं आहे. पाठीमागच्या गळ्याला अजिबात मी ब्रॉड केलेलं नाही आहे, मला असा खूप खोल गळा हवा होता. पुढचा मात्र गळा थोडासा पसरट केला आहे आणि इथं अर्धा इंचाचा गळ्याला उतार दिलेला आहे, जेणेकरून उतार जर समोर इथलं असेल ना तर गळ्याचा आपला गळे शोल्डर आपले उतरत नाहीत, त्यामुळं अर्धा इंच मी प्रत्येक वेळेस असं देते. आणि गळ्याचा तर तुम्हाला दिसतंच आहे की अजिबात म्हणजे अजिबात मी पसरट केलेलं नाही आहे, मला असा स्ट्रेट गळा हवा आहे. इथं थोडासा कटही तुम्हाला दिसत आहे. नंतर बाकी काही नाही विशेष असं काही नाही आहे, छान असं अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. आणि यानुसार जर कटिंग कराल तर प्रिन्सेस कट अगदी छान येतो. मी तुम्हाला म्हटलं ना की स सुरुवातीला माझाही चुकत होता, मला आवडत नव्हता, इतकी त्यातली बेसिक माहिती नव्हती. मी दोन तीन जागेवर क्लास केल्यामुळं थोडं इकडचं थोडं तिकडचं थोडं, पण शेवटी जो क्लास केला तोच माझ्यासाठी बेस्ट अँड बेस्ट ठरला. आणि त्यातून मी प्रॅक्टिसने मेन प्रॅक्टिस काय म्हणतात ना ते प्रॅक्टिसने माणूस थोडंसं जास्त छान होतं, त्याप्रमाणे असं झालेलं आहे. पाठीमागचा टक्स मी पाच इंचाचा घेतलेला आहे, मला खूप उंचावर असं टक्स छान वाटतो आणि ब्लाऊज छान बसतो पाठीमागून, त्यामुळं मी पाच इंचावर माझा टक्स दिलेला आहे. तर यापुढं आता पुढची कटिंग सगळी ब्लाऊजची करून घेतलेली आहे. आता तुम्हाला यातून सगळी मापं समजलेली असतील. पहिलं अस्तर कट करून घ्यायचं आणि दुसरं जे कापड आहे थोडंसं जास्त साईडनी कट करायचं, म्हणजे आपण ज्या वेळेला जोडाजोडी करतो ना अस्तरची, ज्यावेळेला अस्तर आणि हे कापड, त्यावेळेला थोडंसं मागं पुढं होऊ शकतं. त्यासाठी आपण थोडंसं कापड एक्स्ट्रा घ्यायचं, अर्धा अर्धा इंच घेतलं तरी चालेल. मी तर त्याच्यापेक्षा जास्त थोडंसं घेते, कारण असेही खूप कापड जर जास्त असेल तर त्याचा उपयोग होऊ शकतो, पण कमी असेल तर त्याचा उपयोग काही होत नाही. त्यामुळं मी जास्त कटिंग करून घेते. त्यानंतर हे सगळं कटिंग करून झाल्याच्यानंतर मला ज्या स्लीव्ह शिवायच्या होत्या, आता शिवमला मी अस्तर ते हे आणायला लावलं होतं, काय म्हणतात त्याला, ह्याला काय म्हणू शकतो, नेट म्हणू शकतो. शिवमनी थोडीशी कॉन्ट्रास्ट साईजची नेट आणलेली आहे, पण आता त्याला राग येईल म्हणून मी त्याच्यासाठी ते ॲक्सेप्ट केलं की ठीक बाबा, ठीक आहे बाबा, आणली तर ठेव. तर ही लेस आणलेली आहे. तर मला फुग्याची स्लीव शिवायची आहे, त्यामुळं मी असं माप घेतलेलं आहे. दहा आणि प्लस पाच इंच अशी पंधरा इंच स्लीव्ज घेतलेली आहे, दोन इंच एक्स्ट्रा आणि खालून दोन इंच हे सोडून नेहमीप्रमाणे मी अडीच इंच असं साडेसहा इंचाचं माप मी इथं घेतलेलं आहे आणि इथून मी स्लीव्जला आकार दिलेला आहे. तुम्ही जर यासाठी तुम्हाला तुम्ही क्लास केल्यानंतर ह्या गोष्टी आपोआप आपोआप लक्षात येतात. दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, मला सहा इंच स्लीव्ज हवी आहे असं त्याला आकार देऊन घ्यायचा. आणि नेटचं ज्या वेळेला आपण ब्लाऊज शिवतो ना त्यावेळेला पुढचा आकार द्यायची इतकी अशी गरज लागत नाही नेटच्या वेळेस, पण तरी मी फ्रंट आणि बॅक असं दोन्ही आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे स्लीव्जला. चला तर मग आता व्हिडिओ एवढ्या एवढ्यामध्येच मी संपवते. तुम्हाला आवडला असेल, समजला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि आवडला असेल तर नक्की कमेंट करा छान म्हणून. आता ह्याचा ब्लाऊज मी नंतर तुम्हाला उद्या शिवून दाखवतेच. यासाठी फ्रंटला तुम्हाला म्हटलं ना की मी छान असं फ्रंटला आकार दिलेला आहे, मागं पुढं जे झालं होतं ते सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता मला इतकं जे खूप सारे टेलर्स आहेत त्यांच्या इतकं स छान असं जमलं नसलं तरी मला स्वतःपुरतं आणि कस्टमर माझ्यावर प्रसन्न होतील इतकं तर टेलरिंग काम मला चांगल्या पद्धतीचं जमायला लागलं असं मला तरी वाटतं. चला मग सबस्क्राईब करा पटकन.